प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यासाठी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातर्फे हुबळी बनारस हुबळी अशी विशेष गाडी सुरू करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात या गाडीच्या तीन फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक 07383 हुबळी बनारस हुबळी अशी विशेष एक्सप्रेस ही गाडी मिरजेतून दिनांक 14, 21 व 28 फेब्रुवारी रोजी मिरजेतून दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी वाजता सुटेल. किर्लोस्करवाडी येथून दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी, कराड येथून दुपारी 3 वाजता व सातारा येथून दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी वाजता निघेल व प्रयागराज येथे 15, 22 व 1 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक 07384 प्रयागराज येथून 17 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी व 3 मार्च रोजी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी वाजता निघेल व दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी वाजता मिरजेत पोहोचेल. या गाडीस सांगली, किर्लोस्करवाडी, कराड व सातारा या ठिकाणी थांबा आहे. यासाठी मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी दक्षिण पश्चिम रेल्वेकडे महाकुंभासाठी विशेष गाडीची मागणी केली होती. महाकुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांनी या गाडीचा लाभ घेण्याचे आवाहन रेल्वेने केले आहे.